सर्व प्रेक्षक वर्गाचं गावगाडा या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण शिवदरा बीडच्या पश्चिम दिशेला 4 किलोमीटर अंतरावर हे शिवदरा निसर्गरम्य असं ठिकाण आहे, या ठिकाणी आलेलो आहोत. आणि हे सुंदर असं महादेवाचं मंदिर आहे मित्रांनो. शिवदऱ्याचा परिसर जर आपण पाहिला तर हिरवीगार वनराई आहे या ठिकाणी. अशा प्रकारे हे सुंदर असं महादेवाचं मंदिर. चला आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. अशा प्रकारे महादेवाचं दर्शन घेतलेलं आहे आणि सुंदर असं महादेवाचं मंदिर आपण पाहू शकता. आणि आपण बाहेर पडण्याचा हा दुसरा मार्ग आहे आणि या द्वारातून बाहेर पडल्यावर सुंदर अशी वनराई या शिवदऱ्यामध्ये आपल्याला पाहावयास मिळते. आणि या दुसऱ्या द्वारातून बाहेर पडल्याच्या नंतर सरळ आपण या सभामंडपात येतो आणि सभामंडपाच्या समोरच्या साईडला हे समोरून घेतलेलं दृश्य या मंदिराचं आणि या मंदिराच्या समोरच्या बाजूने आता आपण जाणार आहोत. ही मंदिराची समोरची बाजू, या ठिकाणी भरपूर असं मोठं पटांगण आहे आणि साईडनी हिरव्यागार शोभेच्या झाडाचं कंपाऊंड करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी व्यायाम करण्यासाठी भरपूर असे व्यायामशाळा निर्मिती करण्यात आलेली आहे. सुंदर अशी व्यायामशाळा निर्मिती करण्यात आलेली आहे. तसेच या ठिकाणी आनंद घेण्यासाठी लहान मुलांना <clears throat> देखील सुविधा आहे. आणि आता आपण निघालेलो आहोत शिवदऱ्यातून पुढल्या दृश्याकडे. अशा प्रकारे सुंदर वनराई फुटपाथ बनवण्यात आलेले आहेत. माननीय सुनील दादा धांडे यांनी या शिवदऱ्याची निर्मिती केलेली आहे. अशा प्रकारे या मंदिराच्या उत्तर दिशेचं हे गार्डन आहे. आणि आता आपण निघालेलो आहोत मंदिराच्या उत्तर दिशेला. या वड्यातून पलीकडे जाण्यासाठी हा बंधारा आहे. पाणी अडवा पाणी जिरवा यासाठी हा बंधारा निर्मित करण्यात आलेला आहे. खाल्ल्या साईडला हा एक बंधारा दिसत आहे. आणि आता आपण आलेलो आहोत या कार्तिक स्वामीच्या मंदिराकडे. ही कार्तिक स्वामीची मूर्ती, कार्तिक स्वामीचं दर्शन झाले. आता पुढल्या मंदिराच्या ठिकाणी आपण जाणार आहोत.
डोंगरा डोंगराचं ठिकाण आहे, डोंगरामधून रस्ता काढीत जावं लागतंय. या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे मित्रांनो. सुंदर अशी विठ्ठल रुक्मिणीची मूर्त, साधू संतांची मूर्ती या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळत आहेत. विठ्ठल आणि त्याचे भक्त या मंदिरामध्ये आपल्याला पाहावयास मिळत आहेत. आणि आता आपण पुढल्या मार्गाने जाणार आहोत. आणि हा एक रस्ता आहे, हा लोखंडाच्या शिडीचा रस्ता आहे. खाली बंधाऱ्यावरून एक रस्ता आहे आणि हा शिडीचा रस्ता लोखंडाच्या. पावसाळ्यात पाणी आल्यावर ह्या रस्त्याचा उपयोग केला जातो. आता आपण पुढल्या मंदिराकडे जाणार आहोत आणि वाटामध्ये जाताना या ठिकाणी ही जुन्या काळातली कमांडर जीप, तसेच या ठिकाणी कडबा दिसतोय, म्हणजे जनावर या ठिकाणी नक्कीच असणार. या ठिकाणी राहण्यासाठी देखील मोठी बिल्डिंग आहे, म्हणजे इथे कुणीतरी नक्कीच राहत असणार या शिवदऱ्यामध्ये. या मंदिराची देखभाल करण्यासाठी या वाड्यामधून हा पूल मोठा बांधण्यात आलेला आहे. हा मेन रस्ता आहे डोंगराकडे जाण्यासाठी, तुळजाभवानीच्या मंदिराकडे जाण्यासाठी, तसेच शिवदर्याच्या तलावाकडे जाण्यासाठी. आणि एक पर्णकुटी बांधलेली आहे वरी, तिकडे जाण्यासाठी हा रस्ता तयार करण्यात आलेला आहे. चला तर जाऊया या रस्त्याने. या ठिकाणी समोर जी बिल्डिंग दिसत आहे ही बिल्डिंग नाही तर हे आहेत, याच्यामध्ये मंदिर आहे. कशाचं मंदिर आहे ते मला देखील समजलेलं नाही अजून. मूर्तीची स्थापना झालेली नाही त्याच्यामध्ये. मूर्ती आहेत पण झाकून ठेवलेल्या आहेत सध्या तरी. आणि ही पर्णकुटी बांधण्यात आलेली आहे, बांबूची पर्णकुटी. हे बांबू नाहीत ॲक्च्युली, पाहितलं मी तर हे सिमेंट पासून बनवण्यात आलेलं आहे, हे बांबू नाहीत. या पर्णकुटीतून आपण आता जाणार आहोत तुळजाभवानी मंदिराकडे. ही पाण्याची टाकी, पाणी पिण्यासाठी, आंघोळीसाठी, जनावरांसाठी सुविधा. आपण आता तुळजाभवानी मंदिराचं कुलूप असल्यामुळे बाहेरूनच दर्शन घेतलेलं आहे. सुंदर अशी तुळजाभवानी मातेची मूर्ती आणि सुंदर असं दृश्य या ठिकाणाहून हे दिसत आहे. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे सध्या हिरवी वनराई कमी प्रमाणामध्ये दिसत आहे. आणि हा जाण्यासाठी रस्ता अगदी तुळजाभवानी मंदिरापर्यंत येण्यासाठी वाहनानं तुम्ही येऊ शकता.
असा हा रस्ता. या ठिकाणी या मंदिरापाशी भरपूर पटांगण आहे या मंदिरापाशी. आता आपण जाणार आहोत शिवदरा येथील तलावाकडे. या ठिकाणी या समोर जो दिसत आहे तो आहे शिवदर्याची पाण्याची तहान भागवणारा तलाव. याच तलावाच्या माध्यमातून शिवदर्यातील झाडं झुडपं तसेच येणाऱ्या जाणाऱ्यासाठी पाण्याची व्यवस्था याच तलावाच्या पाण्याच्या मार्फत केली जाते. परंतु सध्या पाणी कमी झालेलं आहे. परंतु या तलावाच्या खाली एक विहीर आहे आणि या विहिरीच्या माध्यमातून पाणी पुरवठा केला जातो. आता आपण परत निघालेलो आहोत परतीच्या मार्गाने. या दिशेने आपण वरी गेलेलो होतो. परतीच्या मार्गाने आपण आता निघालेलो आहोत. या ठिकाणी समोरच्या दृश्यामध्ये हा जो वटा दिसत आहे हा ध्यानधारणेसाठी वटा आहे, मेडिटेशनसाठी. साईडनी सुंदर सुंदर अशी मोठमोठी वडाची झाडं, पिंपळाची झाडं आपल्याला पाहावयास मिळत आहेत. या ठिकाणी देखील गणपतीचे मंदिर आहे. या ठिकाणी भक्त राहण्याची व्यवस्था आहे पुजाऱ्याची. आणि हे जे समोर जे मंदिर दिसत आहे वरल्या कडाला ते आहे बजरंग बलीचं मंदिर. या ठिकाणी देखील एक मोठं पटांगण आहे, बहुधा पार्किंगसाठी. या ठिकाणी हे बाळ घसरगुंडीचा आनंद घेत आहे. शिवदर्यातील या घसरगुंडीचा आनंद तुम्ही देखील घ्यायला या. अगदी निसर्गाच्या कुशीमध्ये हे शिवदरा पर्यटन स्थळ आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच या चॅनलवरती आपण नवीन असाल तर हे चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. आता मित्रांनो, व्हिडिओ येथेच थांबवण्याची वेळ झालेली आहे. भेटू पुन्हा अशा एका माहिती, मनोरंजन आणि अनुभवावर आधारित एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड बाय.